ही शेवटची आणि आरपारची लढाई.
नालेवाडी.
आम्ही कुणाच्या वाटत जात नाही.
चला पटकन चला.
जर आमच्या वाटेला कोण गेलं तर त्याला आम्ही सोडत नाही. मग सरकार कुणाचंही असू द्या. आम्ही एकदा फसू शकतो, दोनदा फसू शकतो, आम्ही आता तिसऱ्यांदा फसणार. महाराष्ट्रातला प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्हा आणि मुंबईच्या दिशेने जाणारा प्रत्येक रस्ता जाम असेल.
नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या आपण अंतरवाली सराटीमध्ये आहोत आणि आपल्यासोबत काही मराठा बांधव आहेत. दादा, काय भावना आहेत आज? जरांगे पाटील यांची हवा आहे का?
चला चला लवकर लवकर चला.
म- मध्यंतरी म्हणलं जातं कमी झाली, काय वाटतं आजच्या पाटील?
डाव्या बाजूने आत यायचंय, उजव्या बाजूने बाहेर जायचंय.
आता आको देखा हाल आहे.
चला पहिले स्वयंसेवक उभा राहा, पहिले बाहेर घ्यायला समोर येऊन उभा राहा स्वयंसेवक.
शिवशाहीच्या माध्यमातून प प्रथम मी तुमचं कौतुक करतो. पाच किलोमीटर पार्किंगची लाईन लागली होती. संभाजीनगर ते बीड रस्ता जाम झाला होता.
चला
अंतरवाली सराटीमध्ये उभा राहायला जागा नव्हती.
बाहेर घ्या.
म्हणजे ह्याच्या पलीकडं तुम्हाला नक्की कुठला साक्षात्कार पाहिजे की दादांची हवा आहे का नाही? दादांची हवा नाही, ह्या महाराष्ट्रामध्ये फक्त मनोज दादांचीच असेल.
एक दोन स्वयंसेवक या इकडून.
पुन्हा एकदा सांगतो, एकोणतीस ऑगस्ट डेडलाईन आहे आणि दादांनी आता सर्वांसमोर या ठिकाणी सांगितलंय, पुन्हा संघर्ष नाही, ही शेवटची आणि आरपारची लढाई.
नालेवाडी रोडला ज्या गाड्या उभ्या आहेत पाठीमागच्या बाहेर साईडला, गावाच्या पश्चिम बाजूला, त्या रोडवरच्या गाड्या बाजूला काढा.
जाणार आणि आरक्षण घेऊनच येणार. आणि ह्याच जर सरकारनं चूक केली तर मी सरकारला, माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना विनंती करतो की आपण फार चाणाक्ष असं लोक म्हणतात, आपण फार हुशार आहेत असं लोक म्हणतात, परंतु आपण आरक्षणाच्या बाबतीत चाणाक्षगिरी दाखवा.
गाड्याला धक्का लागला तर नुकसान होईल. चला लवकर लवकर, खूप लोक पाठीमागे आहेत.
आमच्या गोरगरिबाच्या लोकांना आरक्षण द्या, त्यांना मुख्य प्रवाहात समा समाविष्ट करून घ्या.
चला
आणि जर आपण आम्हाला पुन्हा एकदा फसवण्याचा प्रयत्न केला तर ती फसवणूक आमची नसून राज्य शासनाची असेल.
चला पुढे चला.
आणि याच्यानंतर मनोजदादांच्याच नेतृत्वाखाली या महाराष्ट्रामध्ये सरकार निर्माण करण्याचा प्रयत्न हे मराठी बांधव करतील.
मुलीमध्ये समोर या, लोक खूप वेळ लागतात. चला
आम्ही कुणाच्या वाटत जात नाही.
चला पटकन चला पुढे
जर आमच्या वाटेला कोण गेलं तर त्याला आम्ही सोडत नाही. मग सरकार कुणाचंही असू द्या.
चला.
आजही छाती ठोकपणे सांगतोय, महाराष्ट्रातलं हे सरकार जे असेल महायुतीचं, फक्त मराठ्यांच्या तरुण पोरांच्या आणि माझ्या लाडक्या बहिणींच्या जीवावरचं सरकार आहे.
मोबाईलचे कॅमेरे चालू करून ठेवा अगोदर. स्वयंसेवक या ठिकाणी फोटो काढून देतात तुमचा ग्रुप फोटो घ्या.
आमची लाडकी बहिणीला जर आम्ही पाया पडलो, ताई मला फसवलंय जर म्हणलं तर तुम्हाला डिपॉझिट जप्त केल्याशिवाय हीच लाडकी बहीण राहणार नाही.
चला पुढे चला.
विधानसभेच्या पूर्वसंध्येला पण तुम्ही माझी मुलाखत घेतली होती आणि त्याही वेळेस मी सांगितलं होतं की आज मुंबईला जायची का गरज आहे, कारण आम्हाला त्या दिवशी जो शब्द त्या ठिकाणी दिला होता की विधानसभेच्या अगोदर आम्ही हा मारा हा जो प्रश्न आहे तो निकाली काढू आणि निकाली काढल्यानंतर तुम्हाला आरक्षण निश्चितपणानं मिळवून देऊ. परंतु त्या ठिकाणी बहुल थापा देऊन, गोड बोलून, गाजर दावून आमच्या संपूर्ण समाजाला फसवून त्यांनी चेष्टा केली गेली. शेवटी आपण एकदा फसू, दोनदा फसू, पण सातत्यानं आम्ही फसणार नाही. कारण जसे मी प्रामाणिकपणे सांगतो, जसे आम्ही मराठे समाजाची सेवा करतो तसे राजकीय चळवळीमध्ये सुद्धा आम्ही परिवर्तन करणारी माणसं आहोत. तुमच्या माहितीसाठी सांगतो, जर दादांनी त्यावेळेस सरकारनं फसवलं हा दृष्टिकोन डोळ्यापुढे ठेवला असता आणि जर आम्हाला आदेश दिला असता तर निश्चितपणानं या महाराष्ट्राचं सरकारसुद्धा आम्ही बदलू शकलो असतो. त्याचं एक पॅटर्न मी तुम्हाला सांगतो. मी स्वतः बार्शीचा आहे, मी एका गावचा माजी सरपंच आहे आणि उद्याचा होणारा सुद्धा सरपंचच आहे, एक लक्षात घ्या. पण मी निश्चितपणाने मी सांगतो की बार्शी विधानसभा मतदारसंघामध्ये एक ट्रायल म्हणून आम्ही बार्शी पॅटर्न दादाच्या फक्त दादांच्या बाबतीत मराठा काय असतो ह्याची झलक दाखवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राला बार्शी विधानसभामध्ये परिवर्तन करून आम्ही दाखवलं आम्ही दाखवलंय तो फक्त ह्या राज्यस्तरासाठी टेलर होता. आणि आज एकोणतीस ऑगस्टला जर तुम्ही आम्हाला आरक्षण दिलं नाही तर येणारी प्रत्येक निवडणूक दादांचे आम्ही हात धरू, हात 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 धरू, पाय धरू, सोडणार नाही पाय, पण त्यांना निवडणूकच लढवायला हवं. कारण सरकारला जर तीच भाषा कळत असेल तर आम्हाला दुसरं हत्यार आमच्याकडं नाही. नुकतीच गेल्या दोन तीन दिवसामध्ये राजर्षी शाहू महाराज जे या आरक्षणाचे जनक आहेत, एकोणीसशे दोन साली पन्नास टक्के आरक्षण सर्व समाजाला त्यांनी दिलं होतं, जे वंचित आहेत अशा सर्वांना राजर्षी शाहू महाराजांनी त्या ठिकाणी आरक्षण दिलं. आज आपण त्यांची जयंती साजरी करतोय, पण खऱ्या अर्थानं आरक्षण ह्या समाजाला मिळालेलं आहे का? पूर्वी जरी आमचा मराठा समाज फार बलाढ्य असला तरी आता विभागणी झालेली आहे, अनेक शेतांच्या तुकडे तुकडे पडलेले आहेत. उदाहरणार्थ माझ्या कुटुंबामध्ये जर आम्ही पाच एकर शेती असेल, आम्ही दोघं दोघं दोन जर हो असतील तर आमच्या वाट्याला फक्त अडीच एकर येते. अडीच एकरामध्ये जगायचं कसं, लढायचं कसं हे त्याच्यामध्ये काही कळत नाही. त्याच्यामुळं आमचं आरक्षण म्हणजे आम्हाला राजकारणामध्ये वर्चस्व गाजवायचं आजही नाही आणि उद्याही नाही, परंतु आमची लेकरं जे शिकतायत त्यांच्यासाठी मिळणाऱ्या ज्या योजना आहेत, त्यांच्यासाठी मिळणारी पेन्शन आहे आणि आरक्षणाच्या माध्यमातून ज्या आम्हाला संधी मिळणार आहेत नोकरीच्या, आम्हाला फक्त आनंदात जगण्यासाठी तुम्ही आरक्षण द्या.
चला बाहेर चला हे पहा, इकडून भेटायला येणाऱ्या प्रत्येकानं डाव्या साईडनं आतमध्ये यायचं आणि उजव्या बाजूला बाहेर जायचं. फक्त इथं वेळ घालायचा नाही, प्रत्येकाची भेट होईल, प्रत्येकाची भेटणार आहे.
तुम्हाला भीती वाटते सरकारला, जर कुणबी मराठा ओबीसीमध्ये घेतला तर उद्या हा मराठा साम्राज्यवादी आहे, निश्चितपणानं हा निवडणुकीमध्ये सहभागी घेईल आणि ओबीसीच्या जागा बळकावेल.
फक्त जास्त वेळ न घालता टप्प्याटप्प्याने, वरून नका येऊ, वरून नाही चालायचं, काय करता तसे तुम्ही जर घोळक्याने आले तर कोणाचीच भेट होणार नाही. तुम्ही जर टप्प्याटप्प्याने शिस्तीत आले तर प्रत्येकाची व्यवस्थित भेट होईल.
आम्हाला ह्या गोष्टीची गरज अजिबात नाही, कारण आजही आम्ही निवडणुका जिंकतोय. आणि जाता जाता मी तुम्हाला सांगतो, आत्ता जे सरकार आलेलं आहे ते आमच्या भोळ्या बाबड्या बहिणींनी, त्या आमच्याच भगिनी आहेत, आमचीच माता असेल, माझीच बहीण असेल, माझी भाची असेल, माझी आई असेल, या सगळ्यांनी मतदान केलंय आणि त्या बहिणींना तुम्ही फसवलंय.
डाव्या साईडनं आत यायचं, उजव्या साईडनं बाहेर जायचं. इकडं हे पहा, गावाच्या पाठीमागच्या साईडला नालेवाडी रोडला ज्या गाड्या लागलेल्या आहेत त्या गाड्या काढा. तिथून ट्रॅक्टर वगैरे जात आहे, ते इकडे तुमच्या वाहनाला धक्का लागेल, नुकसान होईल.
आणि दादांनी सुद्धा मनाचा मोठेपणा दाखवलेला आहे.
आपण आपल्या गाड्या काढा, समोरच जाणार पूर्ण नालेवाडी रोड पाठीमागच्या बाजूला इकडची
दादांनी आम्हाला स्पष्ट आदेश दिले, कुणीही राजकीय प्रचार सभामध्ये भाग घेऊ नका.
आणि म्हणून दादांचं ऐकून सर्वांनी आपल्या आपल्या ठिकाणी शांत राहिले, म्हणून सरकार तुमचं आलं आहे. आम्ही एकदा फसू शकतो, दोनदा फसू शकतो, आम्ही आता तिसऱ्यांदा फसणार नाही. निश्चितपणानं मी तुम्हाला सांगतो, एकोणतीस ऑगस्टच्या अगोदर तुम्हाला द्यावंच लागेल.
चला पुढे चला, वर येऊ नका व्यासपीठावर. स्वयंसेवक स्वयंसेवक सेक्युरिटी थोडं बघा, हे वर येतात लोक.
अजून सरकारनं एक चाल चालबाजपणा केलेला आहे. दादांच्या माध्यमातून अठ्ठावन्न लाख नोंदी या ठिकाणी सापडलेल्या आहेत.
चला पुढे चला, चला.
चार कोटी लोकांना या ठिकाणी कुणबीचं प्रमाणपत्र त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे.
प्रत्येकाची भेट होती तुम्हाला, प्रत्येकानं सहकार्य करा.
परंतु तो व्हॅलिडिटीचा जो प्रश्न आहे, व्हॅलिडिटी तो फार अवघड करून ठेवला आहे या लोकांनी.
स्वयंसेवक वर कोणी यायचं नाही, वर कोणी यायचं नाही, सगळे खालून या, समोरून या सगळे. प्रत्येकाचा फोटो निघाल, भेट होईल.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे आता शैक्षणिक वर्ष चालू झालेलं आहे. पूर्वी असा एक नियम असायचा की समजा एखाद्या ठिकाणी ॲडमिशन घ्यायचं आहे आणि ॲडमिशन घेताना व्हॅलिडिटीची पावती जरी लावली तरी सहा महिन्यामध्ये ते कधी जरी सिद्ध केलं तर ते ॲडमिशन ग्राह्य धरलं जायचं.
व्यासपीठावरचे खाली व्हा सगळे. चला व्यासपीठावरचे खाली.
परंतु आता कॅप राऊंड झाला की ज्या दिवशी ॲडमिशन घ्यायचं त्या दिवशी व्हॅलिडिटीची पावती नसतो, व्हॅलिडिटी सर्टिफिकेट पाहिजे.
खालून ते प्रत्येकाला भेटताय, सगळे खालून या, खालून या, बसू नका बेडवर, बसू नका, खाली घ्या त्यांना.
आणि हा राज्य शासनाचा षडयंत्राचा भाग आहे. आमच्या मुलांना ॲडमिशन घेण्यासाठी तुम्हाला व्हॅलिडिटी द्यावीच लागेल, नसेल तर एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलनामध्ये हाही प्रश्न गांभीर्यानं आम्ही घेणार आहे.
थोडं बाहेरचे आवाज कमी केला तरी चालेल, बाहेरचे भोंगे काकडे.
दादांनी तर सांगितलंय मुंबई चक्काजाम होईलच, परंतु महाराष्ट्रातला प्रत्येक तालुका, प्रत्येक जिल्हा आणि मुंबईच्या दिशेने जाणारा प्रत्येक रस्ता जाम असेल आणि जी लोकं इथं राहणार आहेत ती सुद्धा इथला रस्ता जाम करतील. सरकारला आरक्षण दिल्याशिवाय पर्याय नाही, निश्चितपणानं आम्ही तुम्हाला सांगतो. एवढेच या ठिकाणी बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.